चेतन दादाची हल्दी नाही तर सगळं बसल्यान खायला. ही चेतन दादाची बहिणीच एकटीच बसल्या, आम्हाला असंच ठेवलं बघ. हो, खोटी तरी किती बोलतो. नाही तर व्ह्यू बघायला गेले. आणि नवरदेव तुम्हाला नवरदेव दाखवायला नेतं. हा नवरदेव बघा आता फोनवर बोलतोय, बायकोचा फोन आलाय वाटतं. सुरू आहे आता काम करायला घेतलंय, लग्नाचं आहे. कसं वाटतं तुझं लग्न आहे आता, आज हल्दी आहे काय?
थांब बाया थांब.
सगळं करायला घेतलंय बघा. आणि बघायला आले आणि याला हळद लावायला.
मसाला.
हे आता वहिनी आली, काम झाल्यावर आले वहिनी. नंतर कामच नाही, इथं बसून राहतात.
चला ना, हळद लावला घेतली.
कौरी कुठे बोलत का? कौरी कुठे बोलतोय?
घेतली. मसाला पण लावा.
हा. वहिनी पण काम झाल्यावर आले.
अरे तुम्ही घरचे जेवून आले ना, काम झालं.
अय अय, उपास आहे आज, जेवून आल्या करतो. सगळं करायला घेतले.
एवढं एवढं आणा फक्त कोबा मोठा ना. काय अजून या आहे का?
बघा मस्त त्यांची गॅलरी आहे मोठी. मांडव मांडव पण एवढा मोठा गेलाय. एवढीशीच जागा आहे इथे दिसण्यापुरती. आणि रात्री आम्ही खूप मजा करणार आहोत, खूप नाचणार आहोत, तुम्हाला दाखवू आम्ही. हा जा, जाऊन बघ कसा.
तुम्ही पडणार पण बांबू पडणार तुझ्या वजनाने.
रसिका तिथे व्हिडिओ चालू आहे.
एक कोण किती जिंकला?
हा
कोपऱ्याची वाटी द्या आणि फुल द्या.
हा बोला ना. नाही, मग पहिले हळद लावावं लागेल ना.
अरे वहिनी कधी आली? नाही तू नाही, तू नाही.
ये ना.
ये ना.
हळद लावायला घेतले.
ये लगेच ये.
हे पटकन.
जेवायचं पाहिजे ना जेवायला. तिला पहिले आवाज दिला.
बस का?
सगळी फुला ते.
सगळे लावून ठेवू?
अगरबत्ती दे दोन दिवसा. आता फोन बी राहू दे, बायकोला आले लोकांनी चालू.
व्हिडिओग्राफर भारी बोलवले.
ठेवा
बाय आशीर्वाद द्या.
तेवढा फोन.
ए, आरती घेऊन बोलवली खाली. आला का तू? थांबा थांबा जरा 2 मिनिटं थांबा.
थांबा, ही आरती नाही ना मग खाली.
नाही नाही नाही. असं करायला शॉर्ट व्हिडिओ चालू होता. असं केलं शॉर्ट व्हिडिओ येईल बघा आता 2 मिनिटं.
चालले गेली.
गेली.
चालले.
तिथं दादेव ठेवती ना.
जाऊ दे, दिसणार नाही.
आता लिंगा लिंगा वरती करा.
गेले तुम्ही?
पायात तसं बसा मागा सारखं.
तिघे पण गेले.
आरोही नंतर दादा.
हा, वेदिका गेली, वेदिका गेली.
जाऊ दे दादा कोण के बॅग.
माझं तशीच लागते ना घालत लावायला.
जास्त नाही जाऊची.
बरोबर बरं.
माकलत नवरदेव आहे तो.
हे माणसं लागू चला.
नाही नाही,
आणून हे काय ना.
देव देव घेऊन आले बघा आता. संध्याकाळची जाम मजा येणार आहे. ही मेंटल आहे बघा आईची, पागल मेंटल आहे. सगळ्यांच्या हालत लावू. हा. लय लावली.
मग
आता इथं आल्यावर पुरा
आता
हळदी लावा ना, नवरदेवाला 5 दिवस बाहेर नका पाठवू.
हे माझं काढली ना. हा, तुम्ही फोटो नाही काढायला आणला.
बाई कुठे आहे, बाई?
पहिलंच लगीन.
दादा लग्न होता.
नाही.
चेतन बाई.
ये, ही राहिली ना. ही राहिली.
जावा जावा, हे जा ना आता पटकन तोंडाला.
नाकाला लावलंय मी.
घे ग, घे. अरे जा जा ना.
बघ ना, तोंडाला लावतो.
फोटो कशी काढू? व्हिडिओ चालू आहे. माझ्या जोडीला कोणच नाही फोन.
आज हालत लागले, आजपासून 5 दिवस मोजायचे. मोजून हा. आता गेल्या वर्षी काय झालं बाय बघितलं ना?
लगीन लावायचं.
बघा आता लग्नाच्या नवरी कोण आली? तू जाशील का नवरी येईल का, तशी येईल का? हा? आजपासून 5 दिवस पकडायचे, बाहेर नाही जायचं.
वेगळाच सुरू आहे काही ना काय बाबा.
साईज बघायची ना, हे साईज बघून आला का? आता बरं आहे तरी.
माझी घातले ना.
नक्षू.
यो चौकी करा तुम्ही.
बाबा इकडे बघा. बघ कामचोर. बघ कुठं गेलं विटाली साला मध्ये चाललं ब्लॉग आल्या लस्सी मागवायला लागले आम्हाला. किती सोय करत.
हा माहिती आहे कोण.
हा नाही घेत.
अरे
नक्की बिड्डा नेसतान का बात.
आम्ही नाही चाललो, पोरी पोरी चाललो.
ते फक्त तुला हळद लावती नाही ती. अरे नसू दे उठून, त्यांचं काही काम नाही.
अख्ख्या हालत लावायला घेतले बघा. पाय काढायला घेतले. हा ना, हा काढायला घेतले, हालत लावायला घेतले. बघ नवरीला लावायला लागेल ना उष्टी हालत म्हणून. हे आपलं थोबड.
तिचा फोन आले.
तिला काय राहिलं?
आज फोन बोलायचा नाही आणि उद्या
फोन बोलायचं नसतं आजच्या दिवशी. स्विच ऑफ करून ठेवायचं फोन.
ताई पहिला व्हिडिओ कॉल लावते.
ये वहिनी केस
ते काय नाही.
माशी तर नाही निघत अशी आहे बघा ना.
काढून दे ना.
द्या बाबा तुमच्या बायकोला द्यायचे ते.
जास्त.
तोंडाला कवरी आहे ती.
हा.
यांचं फेस इथलं की
इथं बघा.
नाही ना, म्हणून सांगतो त्यांची त्या बी काय.
केस ते काढत आहे.
चम्मच घ्या चम्मच.
लागते ना म्हणून.
कपडा नाव पण नाव दाखवला पण कवाच.
ए, इथे उभी राहते.
ते आहे ना. हा.
बघा इथं.
फोटो पण क्लिक करे.
फोटोच क्लिक केले.
बरोबर.
ते माझा पण एक फोटो.
नाही, तुझा नाही.
या ऐसा.
आता तिथं राहिला आणि तो कसा येईल?
हो बाबा, माझी आधी तब्येत बाबा, मला दवाखान्यात जायला लागेल.
अशी काढा ना मस्त व्हिडिओ. तेच करता ना.
ठेवून घ्या पटकन मग व्हिडिओ काढायला.
ते बंद कर पहिले.
हे हल्दीवाली कुठे वाटी कुठे?
हल्दीची वाटी आहे.
पूनमच्या जवळ आहे.
हे बघ ताई.
हॅलो, ए ऐक ना, ते जोडवी जोडवी कुठे आहे?
बहिणीशी कुठं?
अरे आता ते अर्जंट द्यायचं तिला सगळा.
केसा मांडला ताई.
मामा त्या पण
पट्ट्याने जोडूया लगेच द्या का?
ताई केस मांडा ना त्या हिच्या.
ये जा.
हा ना.
हे थांबतो 10.
चांगली तयारी करा ना.
ये जा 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 जा.
आता काय करणार? नाचायचं?
नीट करून आणा तिच्याला भरून चावून तेच
भरलेला आपल्याला आणायचं का?
आता चालली त्यावी हालत घेऊन सगळी.
इथं बस कुठं माहिती का, आंबेगाडीच्या पुढं तिकडे नाही, आपल्या इकडे जायचंय. आदर्श.
होय. हा, तर बघू शकता अर्ध्या लोकांची तयारी झालेली आहे, अर्धी लोक बसल्यात तयारी करायला. ए रे टकलू, होय, हाय हाय बोल ना, हाय बोल. कसे आहेत बोल, कसे आहेत? त्यांना बोला आमच्या मामाच्या लग्नाला या. या नाही फक्त आमच्या मामाच्या लग्नाला या बोल, मामाच्या लग्नाला या या. माय दीदीला बोल ये लवकर नाचायला, नाचायला ये.
झेंडू इकडे सरकूया आपण.
नाचायला ये बाय दीदी बोलवते. या अभ्यास करायला आले तयारी करून. ही बघा हिने घातला यो. अय रसिका दीदी.
त्याला आणली.
बघा नवरदेव कोणता नाव घेतोय आमचा.
म्हशी तिचाच वजन घे, तुझं वजन घे, तुझ्या द्यायला लागल.
ए मामी घ्या, ए घ्या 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 पटकन घ्या.
लाल मणी जोडले, काले मणी जोडले,
बघा, आमच्याकडे आगरी कोली परंपरा आहे. तेव्हा चिडवतात.
मम्मी, मम्मी.
कशा घ्यायचा आता का याच्या?
कशा घेत?
काय करता खायचं?
काय बोलतात?
अगे रेपची बस ना.
वाना घ्या.
अगं नाव घे का? नखरे नको करू, चल.
ए घ्या घ्या, पटकन घे. ए ऋतिका, आता टाइमपास नको करू, घे.
काय कामाच्या का नुसतं खादीच्याच का? ए थांबा. थांबा, नाही नाही नाही. ए, तू घे का? ए, बाय घे. ए, घे ना. अरे देवा, घे ना काहीतरी. काहीतरी बस.
तयार झाली, गाणी बिणी लावल्यात. आता फक्त नाचण्याचा timing बाकी आहे. नाचताना भेटू आता आम्ही. आता तर अशी मेकअप दिसत, याच्यानंतर तर बाबा समजणार पण नाही आम्हाला. भूत भूत. थांबा, मला जाऊ दे. आता घ्या पटापट. नंतर काय हो? ऐ, नाच ना. ए, चला नाचायला. त्याला सांग नाचायला. चल पुढं. ऐ. घेतली तिथं होतीस तिथं बघा, ब्लॉग मध्ये नाही घेतली म्हणून ओरडतो.
नाही, व्हिडिओ वाले सरक. जागा तर दे ना. अगं ए, सरक. शी.
तुझ्याच मैत्रिणी काढली.
कोणी?
वेदना दिदीने.
यांनी कोणता गेटअप केले? पुराणा जमाना.
डिलेट मारला असेल कुठला तरी. डिलेट मारला असेल कुठला तरी.
आम्ही आलो जेवायला, तर आम्ही घेतला आज उपास आहे. तर हे बघा,
तो टाकचे मग
इकडे पण बसलेला ठसका लागले. आणि ही बघा आमची दीक्षिता. ऐ,
हाय कर, हाय कर, बाय कर.
हाय कर, हाय.
बाय कर ना. नाही.
पका नखरा आहे. रसिका ही पाक. नेत्रा, यावेळी माझी वाट पण नाही बघितली बघायला.